बद्दल आणि Academy बोलण्यासाठी खूप आहे, त्यामुळे मी एक मुद्दे थोडे हे करून आणलेत, म्हणजे त्याही बोलता येईल. राखट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम माझा हा श्री महाराष्ट्र देशा. सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत लढणं शिकवलं असे छत्रपती संभाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले आणि कालच आपण ज्यांची जयंती साजरी केली असे थोर समाजसुधारक महात्मा बसवेश्वर, यांच्या सर्व स्मृतींना वंदन करून मला इथं आज बोलण्याची संधी ज्यांनी दिली असे बार्शीतल्या सर्व युवकांचे मार्गदर्शक, आधारस्तंभ आणि स्मार्ट Academyचे संचालक waykule sir आणि समोर उपस्थित असलेले सरांकडून आयुष्याच्या सूत्राचं संचालन करण्यासाठी शिकण्यासाठी आलेले सर्व प्रशिक्षणार्थी. खरं तर मी जसं सरांनी सांगितले की गेले 2-3 दिवस मी बार्शीत आलो होतो आणि त्यामुळे मी सरांना माझं होतं की एकदा तरी Academyला भेट द्यायची. मी मला वाटतं 4-5 वर्षाखाली याच Academyचा भाग होतो आणि त्याच्यानंतर आयुष्यात जे काय आमूलाग्र बदल आले तेच मला अनुभव आज सांगण्यासाठी मी इथं मला येण्याची इच्छा होती आणि सरांनी मोठेपणाने इथं येण्याची मला संधी दिली. खरं तर सांगण्यासारखं खूप आहे की कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व याची नाळ ही वक्तृत्वाशी कशी जोडलेली आहे. मला वाटतं की हे या स्मार्ट Academyमध्ये आलं की सरांकडून या 7 दिवसामध्ये आपल्याला समजतं. आयुष्यामध्ये वक्तृत्व किती महत्वाचं आहे. म्हणजे आता जेव्हा मी पुण्यात असतो तेव्हा सुद्धा समजतं की जेव्हा आपण आपल्या आयडियाज, आपले विचार हे एक्सप्रेस करू शकतो, ते लोकांना सांगू शकतो, मगच मग आपण आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकतो. ते अर्थकारण असेल, ते समाजकारण असेल किंवा किंबहुना ते राजकारण असेल, बोलणं हे किती महत्वाचं आहे हे मला वाटतं की जेव्हा आपण एकदा मोठ्या लॉंग रनमध्ये आयुष्य बघतो तेव्हा ते आपल्याला समजतं. फक्त मला वाटतं की भाषण आणि पत्रकारिताच नाही तर सरांकडून आयुष्यामध्ये देखील खूप काही शिकण्यासारखं आहे. आपल्याला माहित असेल की सर असा समाजातील असे काही घटक आहेत ज्या घटकांकडे एक समाजमधून आपण कधी त्यांना मुख्य प्रवाहात पाहिलं नव्हतं, पण फेसबुकच्या माध्यमातून असेल किंबहुना सरांनी जे कार्य केले की तृतीयपंथी असतील या घटकाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरांनी जे काही प्रयत्न केले, जे काही क्रांतिकारी विचार सरांनी आणले, विचार तर आपणही करतो पण ते समाज प्रवाहात आणणं ही सुद्धा खूप मोठी आणि महत्वाची गोष्ट आहे. सरांनी ज्या प्रकारे आता भाषणामध्ये बोलताना सुद्धा सांगितलं की सर तलाठी करायचं होतं पण सरांची पॅशन ही वेगळी होती. मला याच्यावरून वि. स. खांडेकरांचं अमृतवेलमधलं वाक्य आठवतं की भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना कवटाळून बसण्यासाठी मनुष्य जन्माला आलेला नाहीये. माणसाचे जीवन हे केवळ भूतकाळातल्या साखरदंडाने करकचून बांधून ठेवता येत नाही, तर त्याला भविष्याचं वरदान देखील लाभलेलं आहे. एखादं स्वप्न पाहणे, ते सत्यात उतरवून धडपडणं, त्या धडपडीतला आनंद लुटणं आणि दुर्दैवानं जरी ते स्वप्न भंग पावलं तरी त्याच रक्ताळलेल्या पावलांनी एखादं नवीन स्वप्न पाहणं हा मानवजातीचा गुणधर्म आहे, मनुष्याच्या जीवनाला अर्थ तो यामुळे.
असं सरांकडून ह्या गोष्टी खूप काही शिकण्यासारख्या आहेत. यातून कर्म हे आयुष्यात आपल्या किती महत्वाचं आहे हे सुद्धा आपल्याला समजतं. एक सरांसारखेच एक पत्रकार आहेत मेधा यादव, यांचं कर्मावर एक खूप हिंदीमध्ये खूप डीप असं वाक्य आहे की कर्म कारण करता कर्म काय काय आहे, कि कितने पत्ते छू कर देखे, कितने फूल पकड़ कर फेंके, कितने सत्य छुपाए अंदर, कितने झूठ झगड़ कर फेंके.
वा.
इतने सारे लोग मिले पर अपने अंदर कितना झांका, सूरज उगते देखा भी या फिसल गया वक्त का कांटा, खुद को कहा कहा नहीं ढूंढा, जहां जहां सब खाली पाया, दुनिया वारी दुनिया पर थी मोह रखा और रखी माया, इतना सारा होके खुद से पूछा कि ये सारा आडंबर क्या है, कभी नहीं पर उत्तर आया, कारण करता कर्म या क्या है, कारण करता कर्म या क्या है.
वा.
इतकं मोठी कर्माची व्यापकता आहे. मला वाटतं की सरांकडून फक्त आपण या 7 दिवसामध्ये भाषण आणि वक्तृत्व हेच शिकलं नाही पाहिजे, की सरांकडे जे काही वेगळे गुण आहेत समाजामध्ये, राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, अर्थकारणामध्ये वावरताना, हे देखील आपण जर शिकलो तर मला वाटतं की ह्या 7 दिवसामध्ये आपण फक्त येणारे काही दिवस नाही तर येणारे 7 दशकं आपल्या आयुष्याचे आपण तयार करू शकतो. शेवटी मी काही जास्त काही बोलणार नाहीये, पण सरांचं एक जे काही आयुष्य आहे त्याच्यावर एक मला एक जिंदगी ना मिलेगी दोबारा, आपण सर्वांनी तो पिक्चर पाहिला नसेल, त्याच्यामध्ये एक फरहान अख्तरचं खूप मस्त पंक्ती आहे. मला वाटतं की ती सरांच्या आयुष्याशी खूप आपण रिलेट करू शकतो की सर ज्या पॅशनेटली आयुष्य जगतात की आपला आवड, आपलं समाधान कुठं आहे. शेवटी पैसा तर आयुष्यात प्रत्येकालाच लागतो, पण आपण जे करतो त्याला आपण आवडीने करतो का समाधानाने करतो का हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. तर फरहान अख्तरचा तो डायलॉग आहे की आपण आयुष्य खरंच जगतोय का, जिंदादिल आयुष्य जगतोय का, कि दिलों में तुम अपनी बेताबियां लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम, नजर में ख्वाबों की बिजलियां लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम, हवा के झोंकों के जैसे आजाद रहना सीखो, तुम एक दरिया के जैसे लहरों में बहना सीखो, हर एक लम्हे से तुम मिलो खोले अपनी बाहें, हर पल एक नया समा देखेंगी निगाहें, अपनी आंखों में हैरानियां लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम, दिलों में तुम अपनी बेताबियां लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम, तो जिंदा हो तुम.
वा. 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 वा.
मला वाटतं की जिंदादिली असं जगणं जरी आपण सरांकडून आयुष्यात शिकू शकलो तरी खूप काही आपण आयुष्यात अचीव केलं असं म्हणता येईल. शेवटी हा माझा एक्सपिरियन्स होता 7 दिवस या आयुष्यात. हे या 7 दिवसात आपण खूप काही शिकू आणि थोड्या दिवसांनी तुम्ही सुद्धा असंच इथे सरांना मेसेज करून इथे या बोलायला आणि सरांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी सरांचे मनापासून आभार मानतो आणि दोन शब्द सांगतो. धन्यवाद.
वा वा वा.